देशातल्या तरुणांना आता महिन्याला पाच हजार रुपये मिळणार आहेत. केंद्र सरकारनं तरुणांसाठी ही नवी केंद्रीय योजना आणली आहे. दोन हजार चोवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात केंद्र सरकारच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी तरुणांसाठी मोठ्या घोषणा केल्या होत्या. त्यातच पंतप्रधान इंटर्नशिप योजनेचा समावेश होता. देशातल्या तरुण वर्गाला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण असणार आहे असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. या योजनेअंतर्गत काही प्रमुख कंपन्यांमधून तरुणांना इंटर्नशिप दिली जाईल. या काळात केंद्र सरकार या तरुणांना दरमहा पाच हजार रुपये देणार आहे. एक वर्षाच्या प्रशिक्षण कालावधीत तरुणांना हे पैसे मिळत राहणार आहेत. तुम्ही जर वयाची एकवीस वर्ष पूर्ण केली असतील तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. यासह पंतप्रधान इंटर्नशिप योजनेसाठी पात्रता निकष काय आहेत, या योजनेसाठीचा लाभ मिळवण्यासाठी अटी काय आहेत, कुणाला या योजनेअंतर्गत हे पैसे मिळू शकणार आहेत आणि मुळात ही योजना आणण्याचा केंद्र सरकारचा उद्देश काय आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारनं आणलेली पंतप्रधान इंटर्नशिप योजना ही दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात प्रस्तावित करण्यात आली होती. ही योजना सुरू करण्याची तयारी आता जोरात सुरू आहे. केंद्र सरकारचे कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय लवकरच केंद्र सरकारची इंटर्नशिप योजना सुरू करण्यासाठी मार्गदर्शक तत्व जारी करणार आहे. ही योजना येत्या काही आठवड्यात केव्हाही सुरू केली जाऊ शकते. याशिवाय एक समर्पित इंटर्नशिप पोर्टल देखील सुरू केलं जाईल. या योजनेअंतर्गत देशातल्या आघाडीच्या कंपन्या येत्या पाच वर्षात एक कोटी तरुणांना इंटर्नशिप देऊ शकतात. यात तरुणांना कौशल्य प्रशिक्षण दिलं जाईल. केंद्र सरकारचं कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय अर्थात मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स अंतर्गत ही योजना आणली गेली आहे. या योजनेअंतर्गत देशातल्या आघाडीच्या कंपन्यांमध्ये बेरोजगार तरुणांना इंटर्न म्हणून तात्पुरत्या सेवेत घेतलं जाईल. एक वर्षाच्या कालावधीत संबंधित कंपनी त्या तरुणाला किंवा इंटर्नला प्रशिक्षण देईल. यासाठी प्रत्येक इंटर्नला एक स्टायपेंड दिला जाईल. या योजनेअंतर्गत तरुणांना महिन्याला पाच हजार रुपये दिले जातील. यासाठी कंपन्यांच्या सी एस आर फंडातून पाचशे रुपये तर सरकारकडून चार हजार पाचशे रुपये दिले जातील. याशिवाय सरकार प्रत्येक इंटर्नला सहा हजार रुपये एक रकमी पेमेंट देखील देणार आहे. या योजनेचा लाभ नेमका कुणाला मिळणार आहे, त्यासाठी अटी काय असणार आहेत, जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. या योजनेसाठी पात्रता निकष आणि अटी काय आहेत ते पाहतोय. या योजनेचा लाभ घेणारा तरुण हा भारतीय असला पाहिजे. या योजनेअंतर्गत इंटर्नचं वय एकवीस ते चोवीस वर्षांच्या दरम्यान असलं पाहिजे. यात तरुण मुलं आणि तरुण मुली अशा दोघांचा समावेश आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं ही देखील अट आहे. ज्यांना नोकरी नाही किंवा बेरोजगार आहेत तेच तरुण तरुणी या योजनेसाठी अर्ज करू शकतात.
पदवीचं शिक्षण घेणारे या योजनेसाठी अर्ज करू शकतात. म्हणजे सध्या औपचारिक पदवी अभ्यासक्रम किंवा नोकरी करणारे उमेदवार या इंटर्नशिप योजनेचा भाग बनू शकणार नाहीत. पात्र उमेदवार ऑनलाईन अभ्यासक्रम किंवा व्यावसायिक प्रशिक्षणात सहभागी होऊ शकतात. उमेदवार ज्या ठिकाणी हे प्रशिक्षण घेणार आहेत त्या कंपनीत किमान अर्धा दिवस त्यांना काम करावं लागेल किंवा अर्धा दिवस तरी कंपनीत भरावा लागेल. भारतीय प्रौद्योगिक संस्थान, भारतीय प्रबंधन संस्थान तसंच भारतीय विज्ञान शिक्षा आणि अनुसंधान संस्थांमधून प्रशिक्षण घेतलेले उमेदवार इंटर्नशिप योजनेसाठी अर्ज करू शकत नाहीत. आता पाहूया या योजनेसाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण हे पाहतोय. यासाठी आधार कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला किंवा प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. इन्कम सर्टिफिकेट म्हणजे पगाराचा दाखला म्हणजे वार्षिक उत्पन्नाचा पुरावा देखील तुम्हाला द्यावा लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. रेशन कार्ड देखील बंधनकारक असणार आहे. शैक्षणिक योग्यता म्हणजे शाळेचा दाखला किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट देखील द्यावं लागणार आहे. मोबाईल नंबर सुद्धा गरजेचा आहे. सोबतच बँक पासबुक देखील तुमचं असणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला ईमेल I D देखील द्यावा लागणार आहे. आता पाहूया या योजनेत नेमके फायदे काय आहेत किंवा लाभ मिळणार काय आहेत ते. कॉर्पोरेट जगताच्या गरजेनुसार कौशल्य विकासाद्वारे युवकांना नोकऱ्या आणि रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी हा कार्यक्रम उपयुक्त ठरेल असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. या अंतर्गत अनेक मोठ्या कंपन्यांनी स्वारस्य दाखवलेलं आहे. कंपन्या तरुणांना प्रशिक्षण देऊन तयार करतील आणि त्यानंतर त्यांना या योजनेअंतर्गत नोकरी मिळायला मदत होईल असं सरकारनं म्हटलंय. इंटर्नशिप योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचा आर्थिक खर्च कंपन्या उचलतील, पण तिथल्या राहण्याचा आणि खाण्याचा खर्च मात्र तरुणांना करावा लागणार आहे. तो सरकारकडून मिळणाऱ्या मदतीतून भागवला जाऊ शकतो. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे कंपन्या आणि तरुणांमध्ये एक साखळी निर्माण करणं, जेणेकरून सहज नोकऱ्या मिळू शकतील किंवा उपलब्ध होतील आणि कंपन्यांना चांगलं कौशल्य असलेले कर्मचारी मिळतील, हा उद्देश आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की पंतप्रधान इंटर्नशिप योजनेसाठी अर्ज कसा करायचा. यासाठी तुम्हाला थोडी वाट पाहावी लागणार आहे. याचं कारण केंद्र सरकारनं या योजनेची आता केवळ घोषणा केलेली आहे, त्यामुळे अजून या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली नाहीये. जेव्हा ही अर्ज प्रक्रिया सुरू होईल तेव्हा केंद्र सरकारचे व्यवहार मंत्रालय याबाबतची माहिती जाहीर करणार आहे. पण यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे, ज्यासाठी एक ऑनलाईन पोर्टल देखील सुरू केलं जाणार आहे. त्याबाबतची माहिती देखील तुम्हाला Lokmat डॉट कॉम या आमच्या चॅनेलवर पाहता येईल. पण केंद्र सरकारच्या या योजनेबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.